ज्ञान वाटा हे फक्त एक एज्युकेशनल प्लॅटफॉर्म नाहीये, तर एक सांस्कृतिक व्यासपीठ आहे की इथे फक्त पुस्तकी ज्ञान नाही मिळणार, तर आपली मूल्य, आपल्या परंपरा हे सगळं शिक्षणाचा एक महत्त्वाचा भाग असणार आहे. ज्ञानाचा प्रकाश प्रत्येक मनात. सबस्क्राईब बटन आणि बेल आयकॉन. पण जरा थांबा, हे फक्त एक क्लिक करण्यापुरतं नाहीये. हे एक आमंत्रण आहे एका मोठ्या कुटुंबाचा भाग होण्याचं आणि ज्ञानाच्या या प्रवासात त्यांच्यासोबत सतत कनेक्टेड राहण्याचं. हे फक्त एका चॅनलला सबस्क्राईब करणं नाहीये, तर शिक्षण आणि संस्कृतीला एकत्र आणणारी जी एक चळवळ आहे, त्या चळवळीत सहभागी होण्याचं हे एक आवाहन आहे. नमस्कार. कधी विचार केलाय की आपलं आणि ह्या अथांग ब्रह्मांडाचं नेमकं नातं आहे तरी काय? आज आपण एका अशा प्रवासावर निघणार आहोत ना, जो आपल्याला ताऱ्यांच्या गर्भापासून थेट आपल्या मेंदूच्या आतल्या जगात घेऊन जाईल. चला तर मग हे अद्भुत रहस्य उलगडूया. हे वाक्य बघा, खरंच आपल्याला थांबून विचार करायला लावतं, नाही का? आपल्या शरीरातला प्रत्येक कण एकेकाळी एका तेजस्वी ताऱ्याचा भाग होता. याचा अर्थ काय होतो की आपण फक्त विश्वात राहत नाही, तर अख्खं विश्व आपल्या आत राहतं. आणि हाच विचार आपल्या आजच्या प्रवासाचा पाया आहे.
तर आपल्या या प्रवासाचा पहिला थांबा आहे तो तारा, ज्यामुळे आपलं अस्तित्वच शक्य झालंय, आपला सूर्य.
15 दशलक्ष म्हणजे 1.5 कोटी डिग्री सेल्सिअस. कल्पना करा, ही अशी आग आहे की तिच्यासमोर पृथ्वीवरची कोणतीही ज्वाला अगदी थंडगार वाटेल. आणि सूर्याच्या याच धगधगत्या केंद्रामध्ये आपल्या संपूर्ण सौरमालेची ऊर्जा जन्माला येते. आणि ह्या प्रचंड तापमानाला जोड मिळते ती अब्जावधी पटींच्या दाबाची. जेव्हा ह्या दोन महाभयंकर शक्ती एकत्र येतात ना, तेव्हा अक्षरशः एक जादू घडते. वस्तुमान थेट ऊर्जेत बदलतं. आईन्स्टाईनचं ते प्रसिद्ध समीकरण आठवतंय, E is equal to mc square? ते इथे रोजच्या रोज प्रत्यक्षात येतं. आता हे ऐका, फक्त एका तासात आपला सूर्य इतकी ऊर्जा बाहेर फेकतो जी संपूर्ण मानवजात मिळून एका वर्षात सुद्धा वापरू शकत नाही. विचार करा, आपलं प्रत्येक काम, अगदी प्रत्येक विचारसुद्धा ह्या 15 कोटी किलोमीटर दूर असलेल्या ताऱ्याच्या शक्तीमुळेच शक्य होतो. आता बोलूया गुरुत्वाकर्षणाबद्दल. ही शक्ती फक्त सफरचंद खाली पाडत नाही, नाही, ती प्रकाशाला वाकवते आणि चक्क वेळेचा वेगसुद्धा कमी जास्त करते. गंमत म्हणजे आपण रोज जे GPS वापरतो ना, त्यालासुद्धा ह्या गोष्टीचा विचार करावा लागतो, नाहीतर ते आपल्याला चुकीचंच ठिकाण दाखवेल. आणि हे तर त्याहूनही अजब आहे. प्रत्येक सेकंदाला ताऱ्यांमधून आलेले अब्जावधी अदृश्य कण, ज्यांना न्यूट्रिनो म्हणतात, ते आपल्या शरीरातून आरपार जात आहेत. याचा अर्थ काय की ब्रह्मांड फक्त वर आकाशात नाहीये, ते एका अदृश्य नदीसारखं प्रत्येक क्षणी आपल्यामधून वाहत आहे. आपण ह्या वैश्विक प्रवाहाचा एक जिवंत भाग आहोत. बरं, आता ब्रह्मांडाच्या या अथांग पसाऱ्यातून आपण आपल्या घरी येऊया. आपलं घर म्हणजे आपली पृथ्वी, एक जिवंत अंतराळयान. आणि इथे अशा काही खास गोष्टी आहेत ज्यामुळे जीवन शक्य झालंय.
आपल्या पृथ्वीकडे ना तीन अदृश्य संरक्षक ढाली आहेत. एक म्हणजे चुंबकीय क्षेत्र, जे सूर्याकडून येणाऱ्या धोकादायक वादळांना थोपवून धरतं. दुसरं आहे आपलं वातावरण, जे अंतराळातून येणाऱ्या उल्कापिंडांना पृथ्वीवर पोचण्याआधीच जाळून टाकतं. आणि तिसरी पाण्याची वाफ, जी तापमानाला अगदी योग्य पातळीवर स्थिर ठेवते. म्हणूनच तर आपली पृथ्वी गोल्डीलॉक झोनमध्ये आहे, म्हणजे सगळं काही अगदी परफेक्ट. आता हे बघा, आपल्याला वाटतं की हिमालय ही जगातली सगळ्यात मोठी पर्वतरांग आहे, पण खरं तर आपल्या ग्रहावरची सर्वात मोठी पर्वतरांग हिमालयापेक्षाही कित्येक पटींनी मोठी आहे. आणि ती कुठे आहे? ती आहे समुद्राच्या खोल अंधारात लपलेली. विचार करा, आपल्या पायांखाली किती मोठं जग दडलेलं आहे. आणि फक्त समुद्रच नाही, तर चंद्र जमिनीला सुद्धा खेचतो. हो, हे खरंय. रोजच्या रोज आपल्या पायाखालची जमीन आपला हा दूरचा शेजारी चंद्र त्याच्यामुळे किंचितशी फुगते आणि परत आत जाते. हा बदल आपल्याला जाणवत नाही, पण तो होतो. आणि ही गोष्ट तर आपल्याला आठवण करून देते की आपण ह्या विश्वापासून वेगळे नाही. दरवर्षी सुमारे 40,000 टन अंतराळातली धूळ आपल्या ग्रहावर येऊन पडते. म्हणजे आपलं विश्व सतत आपल्यावर काही ना काही नवीन पाठवतच असतं. चला, आता ग्रहांच्या मोठ्या प्रणालींकडून पृथ्वीवरच्या अजब आणि अद्भुत जीवसृष्टीकडे वळूया. आपल्याला वाटतं की झाडं शांत उभी असतात, पण ती एकमेकांशी बोलतात. हो, जेव्हा एखादा धोका येतो तेव्हा ती हवेतून एक प्रकारचा रासायनिक संदेश पाठवून एकमेकांना सावध करतात. जणू काही निसर्गाची ही एक गुप्त भाषाच आहे. हे तर ऐकून विश्वास बसणार नाही, काही कोळी चक्क उडतात. पंख नसताना ते पृथ्वीच्या विद्युत क्षेत्राचा वापर करून मैलोनमैल हवेतून प्रवास करतात. म्हणजे निसर्गाने जगण्यासाठी किती अजब मार्ग शोधून काढले आहेत बघा. आणि काही कोळ्यांबद्दल अजून एक गंमत, त्यांना कानच नसतात. मग ते ऐकतात कसे? तर आपल्या पायांवरच्या संवेदनशील केसांनी. यावरून दिसतं की जग समजून घेण्यासाठी जीवसृष्टीने किती वेगवेगळ्या प्रकारच्या युक्त्या शोधल्या आहेत. वनस्पतींना जरी मेंदू नसला तरी त्यांच्यात एक विलक्षण बुद्धिमत्ता नक्कीच आहे. काही वनस्पती जुन्या दुष्काळांची आठवण ठेवू शकतात, जेणेकरून पुढच्या वेळी त्या लवकर तयारी करू शकतील. एवढंच नाही, तर काही वनस्पती फुलं कधी उमलवायची हे ठरवण्यासाठी सूर्यप्रकाशाचे ताससुद्धा मोजू शकतात. आता हा आकडा बघा. या ग्रहावर प्रत्येक एका माणसामागे अब्जावधी सूक्ष्मजीव म्हणजे बॅक्टेरिया आहेत. अब्जावधी हे आकडे एकच गोष्ट सांगतात. खरं तर हे जग आपलं नाहीच आहे. आपण फक्त या सूक्ष्मजीवांच्या जगात राहणारे पाहुणे आहोत. तर आपल्या प्रवासाच्या ह्या शेवटच्या टप्प्यात आपण बाहेरच्या विश्वातून आता आपल्या आतल्या विश्वाकडे येणार आहोत, म्हणजेच मानवी शरीर आणि त्या सगळ्याचा अनुभव घेणारा आपला मेंदू. आपलं शरीर खरंच एक न थांबणारं अद्भुत यंत्र आहे. आपलं हृदय दिवसाला जवळपास 1 लाख वेळा धडधडतं आणि आपले स्नायू कधीच, अगदी कधीच पूर्ण आराम करत नाहीत.
पण या संपूर्ण यंत्राला चालवणारी शक्ती, आपलं कंट्रोल सेंटर म्हणजे आपलं मेंदू, तो तर याहूनही मोठा चमत्कार आहे. किती ऊर्जा लागते या मेंदूला? फक्त 23 वॅट्स. हो, फक्त तेवढीच. म्हणजे एखाद्या डिम बल्बला जेवढी वीज लागते तेवढ्यावर आपला मेंदू चालतो. आणि याच एवढ्याशा ऊर्जेचा वापर करून तो आपल्या प्रत्येकासाठी एक संपूर्ण जग, एक वास्तव निर्माण करतो. वेदना कशी जाणवते याचा कधी विचार केलाय? बघा, जेव्हा आपल्याला काही लागतं तेव्हा आपलं शरीर जाणीव होण्याआधीच प्रतिक्रिया देतं. हात आपोआप मागे घेतला जातो आणि त्यानंतर काही क्षणांनी आपला मेंदू त्या सिग्नलवर प्रक्रिया करतो आणि मग आपल्याला वेदनेची जाणीव होते. म्हणजे आधी क्रिया घडते आणि मग त्याचीच जाणीव होते. यात एक छोटा पण महत्त्वाचा फरक आहे. याचाच अर्थ आपला मेंदू सतत आपल्यासाठी वास्तवाला एडिट करत असतो. तो आपल्या नजरेतले ब्लाइंड स्पॉट भरून काढतो, बोलताना आपल्याच आवाजाकडे दुर्लक्ष करायला लावतो. सोप्या भाषेत सांगायचं तर आपण डोळ्यांनी जसं आहे तसं जग पाहत नाही. आपला मेंदू आपल्याला जगाची एक एडिटेड आवृत्ती दाखवतो. तो रिकाम्या जागा भरतो आणि ज्या गोष्टी महत्त्वाच्या नाहीत त्या गाळून टाकतो. तर मग शेवटी एक प्रश्न उरतो. जर आपण काही नवीन शिकताना आपला मेंदू स्वतःला बदलत असेल आणि आपण जे वास्तव अनुभवतो ते सुद्धा तोच निर्माण करत असेल, तर मग त्याची मूळ योजना, त्याचा ब्ल्यूप्रिंट काय असेल? हा एक असा प्रश्न आहे जो आपल्याला शिकणं, जाणीव आणि वास्तव यांच्या नात्याबद्दल विचार करायला भाग पाडतो. याच विचारासोबत आजचा आपला हा प्रवास इथेच थांबूया. विचार करत राहा.
आपण ज्ञान वाटा चॅनलवर दिलेल्या प्रेमासाठी मनापासून आभार. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आता तुम्ही तुमच्या जवळच्या लोकांना यात सामील करून घेऊ शकता. तुमचे विचार नक्की सांगा. चला, एकत्र मिळून ज्ञानाच्या वाटा उजळूया. अज्ञानाच्या अंधारातून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जाण्याचा हा एक सामूहिक प्रयत्न आहे. पुन्हा भेटूया नव्या माहितीच्या सोबतीने.